नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीचा कुळाचार केला जातो आणि कुळाचारामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर त्याच्यामध्ये येतं देवीची ओटी भरणं, हवन करणं, कन्यापूजन करणं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये हवन केव्हा करावं, कसं करावं आणि जेव्हा जेव्हा दुर्गा सप्तशती पारायणाचं उद्यापन कसं करावं या संदर्भाची सगळी माहिती आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी तर हवन कोणी करू शकतो, तर हवन प्रत्येकजण करू शकते, तर स्त्री करू शकते, पुरुष करू शकतात. आता हवन केलं पाहिजे का, तर हो बघा केलं पाहिजे. तर याचं कारण सांगते. जेव्हा आपण हवन करत असतो ना, तर आपल्या घर बघा तुम्ही तुमच्या स्वतःचं घर असो किंवा नाहीतर बघा तुम्ही भाड्याने असो, पण आपण जेव्हा बघा हवन करत असतो ना तेव्हा आपल्या घरामध्ये आई भगवतीची सेवा होते. हवन केल्यावर घरात जी काही नकारात्मकता आहे ना तर ती कमी होते. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच हवन करणार असाल आणि जर तुमची इच्छा आहे की आम्हाला करायचं आहे तर मी सांगते म्हणून बघा तरी तुम्ही हवन करा. तर इतकं सुंदर आणि इतकं प्रसन्न वाटतं ना की हवन कोणीही करू शकतं. तर हवन हे फक्त बघा अष्टमी आणि नवमी याच दिवशी केलं जातं. आता काही ठिकाणी बघा असं असतं की नवमीला काही ठिकाणी बघा काही लोकांचे घट हे नवमीला हलवले जातात ना, तर अष्टमीला तुम्ही बघा हवन करू शकता. काही लोकांचं बघा असं असतं की दसऱ्याच्या दिवशी घट हलवला जातो, मग बघा त्यांनी नवमीला करावं. तर शक्यतो बघा अष्टमीला आणि नवमीला याच दिवशी करतात. आणि बघा त्यातल्या त्यात म्हणायला गेलं तर नवमीलाच केलं जातं. आता हे जे हवन आहे तर हे दुर्गा सप्तशती पारायण करणार असाल तरच हवन करायचं का, तर अजिबात नाही. घटस्थापना केलेली आहे तरच हवन करायचं का, अजिबात नाही. तुम्ही अखंड दिवा लावलेला आहे तरच हवन करायचं का, तर अजिबात नाही. तुम्ही काहीही सेवा जरी बघा तुमच्याकडून झाली नसेल, अगदी बघा एक दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण तुमच्याकडून झालं असेल तरी तुम्ही हवन करा. तर तुम्ही फक्त बघा अखंड दिवा लावलेला असेल तरीसुद्धा तुम्ही हवन करा. तुम्ही अगदी बघा काहीच नाही केलं म्हणजेच बघा अखंड दिवा पण नाही लावला, घटस्थापना पण नाही केली, आमच्याकडे परंपरा नाही आहे तरीही तुम्ही बघा करा, काहीही होत नाही. खूप सुंदर अशी सेवा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्ही पहिल्यांदा करणार असाल तरी पण बघा तुम्ही हे केलं तर दरवर्षी आपण बघा हवन करत असतो आणि हे हवन करून खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि बघा खरं तर जर महिन्याला आपण घरात हवन केलं पाहिजे. आता बघा हवन संध्याकाळीच करायचं असतं, सकाळी नाही करायचं. तर संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे बघा सात साडेसात आठच्या दरम्यानपर्यंत तुम्ही हवन करा. आणि बघा घरातच हवन करायचं असतं. बघा स्वतःचं घर असो भाड्याचं घर असो हवन करा. आता बघा हवन म्हणजे काय बरं का नेमकं, तर बघा हवन जेव्हा आपण स्वाहाकार करून बघा आपल्याला हवन करायचं असतं, स्वाहा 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 जेव्हा आपण बघा स्वाहाकार करून हवन करतो तर तेव्हा आई भगवती आपली कुळदेवी ही बघा ही तिचं मुख उघडत असते, म्हणजे ती तिचं तोंड उघडत असते. आणि जेव्हा त्या पदार्थाचा आपण बघा नैवेद्य दाखवत असतो ना तर त्याच्यामध्ये येतं ते साखर, पांढरे तीळ येतात. तर बघा खीर येते, मग तूप आणि बघा साखर, तांदूळ, तर हे बघा सगळे जिन्नस एकत्रित करून बघा आई भगवतीला स्वाहाकार करायचा असतो आणि तेव्हा ती बघा तिचं तोंड उघडत असते आणि आम्ही जे काही पदार्थ स्वाहाकार थ्रू देवीला अर्पण करत असतो ना, तर तेव्हा ती बघा सगळं ग्रहण करत असते. म्हणून बघा स्वाहाकार करायचा असतो आणि इतकी सुंदर सेवा आहे. अर्थात बघा आई भगवतीला खरं तर पाय असताच नैवेद्य दाखवला जातो. आता बघा ताई चौदा दुर्गा सप्तशती पाठ केले, तीन केले, सात केले, एक केला तरी पण उद्यापन कसं करायचं? तर बघा दुर्गा सप्तशती पाठाचं सागर संगीत उद्यापन अजिबात नाही. आता ताई आमचे बघा चौदा पाठ नाही झाले, अगदी बघा दसऱ्यानंतर तीन चार दिवसानंतर आमचे बघा चौदा पाठ होणार आहेत. तरीसुद्धा बघा तुम्ही हवन करा, हरकत नाही. आणि ज्यांचे बघा एक पाठ झालेला आहे किंवा चौदा पाठ ज्यांचे झालेले आहेत तर काय करायचं आहे, पूर्णाचे दिवे करायचे असतात आणि अर्थात ते सुद्धा बघा कुळाचाराचा खूप महत्त्वाचा भाग आहे. आता ते जे दिवे कोणी थापून करतात तर कोणी बघा असे कणकेचे दिवे जसं की बनवतात ना, तर त्या पद्धतीने पूर्णाचे दिवे करतात. आता हे तुम्हाला आता बघा हे कधी करायचं आहे हे मी तुम्हाला बघा नंतर सांगते. आता फक्त बघा उद्यापनाला खूप काही सागर संगीत नाही आहे, तर बघा साधं उद्यापन करायचं आहे आपल्याला. बघा काहीच नाही तर आपल्याला खूप काही बघा करावं लागत नाही. फक्त बघा एवढंच आहे की एक पाठ केला किंवा नऊ पाठ केले, चौदा पाठ केले तरीसुद्धा बघा पूर्णाचे दिवे महत्त्वाचे आहेत. तर ते कसे करायचे, केव्हा करायचे त्याबद्दल आपण नंतर बोलूया. आता बघा मी तुम्हाला सांगते की हवन कसं करायचं. जेव्हा आपण बघा हवन करत असतो तेव्हा आपल्याला बघा हवनपात्र असतं, तर ते हवनपात्र घ्यायचं आहे किंवा बघा तुम्ही देवाचं जे तामण असतं तर ते घ्यायचं आहे. जिथे तुम्ही घटस्थापना केलेली नाही, अगदी नसेल केली पण बघा जिथे तुमचं देवघर आहे ना त्याच्यासमोर आपल्याला बघा समोर बसून हवन करायचं आहे. आता समजा पूर्वेकडे जर बघा माझं देवघर आहे तर मी बघा पश्चिमेकडे म्हणजेच देवासमोर बसून हवन करायचं हवन करेल. तर हवन करण्यासाठी लागणारी सामग्री आपण बघूया. तर समिधा आहे, तर समिधा म्हणजे काय, तर बघा पाच झाडांची पाने त्याच्यामध्ये येते. ते बघा रुई, पिंपळ, खैर, आघाडा, औदुंबर, सौंदड, पिंपर, तर या बघा सगळ्यांची लाकडे आपल्याला बघा घ्यायची आहेत. आता ही समिधा कुठे मिळेल, तर बघा तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात ही समिधा मिळून जाईल. आता त्याच्यानंतर बघा ते हवन सामग्री, तर याच्यामध्ये ना तर सगळं हवन सामग्री आहे. तर बघा हे पण लागणार आहे. याच्याबरोबर जे काही बघा स्वाहाकार करण्यासाठी जे काही पायस आपण बघा बनवणार आहोत ना त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप आहे, पांढरे तीळ आहेत. पांढरे तीळ का वापरतो, तर बघा आपण जेव्हा पितरांची सेवा करतो तेव्हा काळे तिळाचा वापर केला जातो आणि जेव्हा आपण बघा देवांची सेवा करतो ते तेव्हा आपण पांढऱ्या तिळाचा वापर केला जातो. तर याच्यामध्ये साखर घेतलेली आहे, तांदूळ घेतलेले आहेत, खीर घेतलेली आहे. आणि तर बघा खीर तांदळाची खीर आहे, तर आपण हवन करणार आहोत ना तेव्हा आपल्याला बघा तांदळाची खीर लागणार आहे. तर हवनपात्र मग तुमच्याकडे बघा तांब्याचं असेल तरी ते घेऊ शकता. तर ताई आमच्याकडे हवनपात्र नाही आहे, तर आपल्याकडे बघा तांब्याचं तामण असताना तर छोटंसं घेतलं तरी चालतं, फक्त बघा ते डायरेक्ट जमिनीला स्पर्श होणार नाही असं बघा. तर बघा जसं मी केलेलं आहे तर आपल्याला पाट घ्यायचा आहे, तर पाटावर एक लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि तांब्याचा ताम तामण घ्यायचं आहे की जेणेकरून बघा जेव्हा आपण बघा हे पेटवतो तेव्हा आग भरपूर होते आणि बघा मग त्याला पण बघा अडचण नको व्हायला म्हणून बघा इथे माती पण घेतलेली आहे. आता माती का घ्यायची तर लक्षात घ्या, आपण जेव्हा बघा हवन करत असतो ना तेव्हा खालचं जे काही भांडं आहे ना तर ते खराब नको व्हायला म्हणून आपल्याला बघा थोडीशी बघा माती घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लागतं तर बघा शेणाच्या गौऱ्या, तर बघा ह्या गौऱ्यासुद्धा आपल्याला बघा घ्यायच्या आहेत. आणि कुठली पण सेवा करण्याच्या आधी आपल्याला बघा दिवा लावून घ्यायचा असतो. तर बघा इथे दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर लावून घेतल्यावर आपल्याला दिव्याला हळद कुंकू अक्षदा आपल्याला लावून घ्यायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार अशी प्रार्थना करायची आहे. आता बघा हवन तयार करण्यासाठी म्हणजेच हवन संपूर्ण अग्नी प्रज्वलित करण्यासाठी जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की आपल्याला बघा गौऱ्या लागणार आहेत, तर बघा गौऱ्या घ्यायच्या आहेत. आता गावाकडे मिळतात आणि बघा आजकाल शहरामध्ये सुद्धा या गौऱ्या मिळतात. तर जे काही बघा लाकडं आहेत मग काही समिधा आपण बघा आणलेल्या आहेत ना तर आपल्याला बघा इथे पूर्ण ठेवायचे आहेत या पद्धतीने. आणि भरपूर अशा बघा कापूर लागणार आहे कारण अग्नी प्रज्वलित करायचे आहे. आणि सगळं करत असताना ना आपण नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय बीचे. आता बघा फक्त एवढंच सामान लागणार आहे. आता बऱ्याच लोकांना भीती वाटते की बघा हवन करण्यासाठी म्हणजे खूप काही खर्च, तर काही अजिबात नाही आहे. आपण बघा आपल्या घरातल्याच वस्तूमधूनच आपल्याला हवन करायचं आहे. जे काही बघा झाडाची पानं आहेत किंवा जे काही आपण बघा सामग्रीचा पुडा आहे ना तर हा फक्त तुम्हाला बघा लागणार आहे आणि अगदी त्याला बघा तुम्हाला तीस चाळीस रुपये लागणार आहेत. आणि हे तुम्हाला बघा घ्यायचं आहे. तूप वगैरे तर आपल्या घरातच असतंच. आता बघा हे जे काही सामग्रीचा पुडा आहे ना तर हा बघा याच्यात बघा टाकायचा आहे. आणि अग्नी प्रज्वलित करत असताना थोडासा बघा तुपाचा वापर करा आणि बघा नंतर मग आपण अग्नी प्रज्वलित करूया. ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय विजय अखंड आपल्याला बघा नवार्ण मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. आणि बघा आता एखाद्या स्त्रीचं असताना की ताई आम्हाला बघा ना या, या तारखेला मासिक धर्म येणार आहे, आम्ही आधीच हवन करायचं का किंवा बघा पाचव्या सहाव्या सातव्या माळेला, तर बघा नाही, हवन हे अष्टमीला किंवा नवमीलाच केलं जातं. आणि तुम्ही बघा पण हे हवन तेव्हाच करा, भले तुम्हाला बघा काही अडचण असेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या दुसऱ्या व्यक्तीकडून हवन केलं तरी हरकत नाही. आता बघा अग्नी प्रज्वलित होईपर्यंत अग्नीला पण आपण आपल्याला बघा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि देवीला स्मरण करून देवीला प्रार्थना करायची आहे की आई भगवती मी तुझी ही सेवा करत आहे आणि तुझ्या चरणी ही सेवा रुजू कर आणि बघा माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पडून दे अशी प्रार्थना करायची आहे. आता हवन तर बघा पेटवल्यानंतर आपल्याला सेवा काय करायची तर बघा आता सांगते की आता बऱ्याच आता बऱ्याच महिलांचं आहे ना की दुर्गा सप्तशती ग्रंथ पाठ आहे, तर ताई आपल्याला बघा दुर्गा सप्तशतीचंच हवन करावं लागतं का? तर असं नाही आहे. पण ज्यांचं बघा पाठ आहे ना, मग आपण जेव्हा भैरव चंडिकेची सेवेला जातो तर बऱ्याच महिला जातात ना, तेव्हासुद्धा बघा दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ पठण करूनच आपल्याला बघा हवन करायचं असतं. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथ पठण करून तुम्ही हवन करू शकता. आता ते कसं करायचं ते पण सांगते. आता सगळ्यात आधी तर बघा आपण गणपती बाप्पांचे स्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की मी हवन करत आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडून द्या. आणि मग काय करायचं आहे तर तुपाची आहुती देऊन आपण बघा अकरा वेळा ओम गण गणपते नमः स्वाहा, ओम गण गणपते नमः स्वाहा, ओम गण गणपते नमः स्वाहा. आपण जेव्हा बघा ओम गण गणपते नमः किंवा कुठलाही मंत्र स्तोत्र भले तुम्ही बघा तो हळू बोला, पण बघा स्वाहा स्वाहा हे तुम्ही बघा ते जोरात बोलायचं आहे. आणि ओम गणगणपते नमः स्वाहा या पद्धतीने आपल्याला बघा अकरा वेळा ओम गणगणपते नमः स्वाहा या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. आता बघा गणपती बाप्पांची आराधना करून झाली, गणपती बाप्पांची पूजा करून झाली. आता आपल्याला बघा काय करायचं आहे तर देवी देवीचा जेव्हा स्वाहाकार करणार आहात ना तर तेव्हा काय करायचं आहे, तेव्हा सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही हवन करू शकता. तुम्ही ललिता सहस्त्रनामाचं पठण करूनही सुद्धा तुम्ही हवन करू शकता. तुम्ही जे काही दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे ना तर त्याचंसुद्धा तुम्ही हवन करू शकता. नाहीतर मग तुम्ही श्रीसुक्तम पण बघा चं हवन करू शकता. तर ज्यांना बघा काहीही म्हणता येत नाही तर त्यांनी काय करावं तर त्यांनी ओम मॅम ह्रीम क्लीम चामुंडाय बिचे या मंत्राचा मंत्र जप करून त्यांनी बघा हवन करावं. आता कसं करावं ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी बघा आता मी हवनाला सुरुवात केलेली आहे. आता समजा ज्याला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करून बघा हवन करायचं आहे तर त्यांनी काय करावं तर अर्थात बघा देव्या कवच आपल्याला पठण करायचं आहे. देव्या कवच पठण करून झाल्यानंतर अर्गला स्तोत्रम पठण करायचं आहे, किलक स्तोत्रम पठण करायचं आहे, रात्री सुक्तम पठण करायचं आहे. तर बघा हे करून झाल्यावर तर अध्याय पहिला येणार आहे. तर ओम ॲम मार्कंडेवाच. तर याच्या आधी बघा सगळं वाचून देवीची जेव्हा आपण आहुती देणार ना तेव्हा काय करायचं आहे तर हे तीळ, साखर आणि तांदूळ हे बघा तिन्ही जिन्नस तुम्हाला बघा एकत्र करायचं आहे. तर हे एकत्र करून त्याची तुम्हाला आहुती द्यायची आहे. तर ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. तर आहुती देताना स्वाहाकार करताना बघा तीन बोटाने स्वाहाकार करायचा, रात्री सुक्तम पठण करायचं आहे. आणि हे करून झाल्यावर आता अध्याय पहिला येतो. जेव्हा तुम्ही आहुती देणार ना तेव्हा काय करायचं आहे तर तीळ, साखर आणि तांदूळची आहुती द्यायची आहे. तर ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. तर बघा आहुती देताना स्वाहाकार करताना तर तीन बोटाने स्वाहाकार करायचा असतो. ओम ॲम मार्कंडेवाच स्वाहा. सूरतनी सावर्णी मने बोलती आठवणा उपती कथा त्याची विस्तारी ऐक सांगतो स्वाहा. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला आहुती द्यायची आहे. तर म्हणजेच काय तर एक ओवी झाली म्हणजे तुमची आता बघा संपली की स्वाहा. तर हे झालं बघा दुर्गा सप्तशतीचा स्वाहाकार. आता त्याच पद्धतीने सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पण तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. तर ओवी संपली की स्वाहा करायचा आहे. तर श्रीसूक्त पण तुम्ही त्या त्याच पद्धतीने स्वाहाकार करायचा आहे. तर एक ओवी झाली आणि स्वाहा. तर या पद्धतीने आता ज्यांना बघा काहीच करणं शक्य होत नाही तर त्यांनी काय करावं, ओम मॅम ह्रीम क्लीम चामुंडाय बिच्चे स्वाहा, ओम मॅम ह्रीम क्लीम चामुंडाय बिच्चे स्वाहा.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय बिच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय बिच्चे स्वाहा. तर या पद्धतीने तुम्हाला एकशे आठ वेळा तुम्ही नवार्ण मंत्राचा मंत्रजप करून सुद्धा तुम्ही स्वाहाकार करू शकता. आता हे करून झाल्यावर खिरीचे स्वाहाकार ना सगळ्यात शेवट करायचा असतो. याचं कारण सांगते, कारण बघा अर्थात खिरीमध्ये बघा दूध असणार आहे आणि दूध जेव्हा टाकतो ना तेव्हा अग्नी जेव्हा जेव्हा टाकून तेव्हा बघा अग्नी शांत होते आणि मग खिरीचा स्वाहाकार शेवट करायचा असतो. आता तो कसा करायचा, आता बघा काही लोक सोळा वेळा श्रीसूक्त म्हणून स्वाहाकार करतात, तर सोळा वेळा बघा तुम्ही खिरीचा स्वाहाकार करू शकता. काही महिला बघा एकदाच श्रीसूक्त म्हणून शेवट जेव्हा आपण तीन चार ओळी बाकी असेल ना तर तेव्हा तुम्ही खिरीचा स्वाहाकार करा. जे काही लोक एकशे आठ वेळा नवार्ण मंत्र पठण करून स्वाहाकार करतात तर त्यांनीसुद्धा बघा आता समजा मला माहिती आहे की माझे नव्वद वेळा बघा नवार्ण मंत्र पठण करून झाल्यावर मी स्वाहा या पद्धतीने केलं जातं. आता बघा शेवटच्या वेळी दहा वेळा मी बघा मी खीर घेऊन तर बघा मी काय करेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय बिच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय बिच्चे स्वाहा. आता हे अग्नी आहे ना तर ही बघा खूप छान प्रज्वलित झालेली आहे, म्हणून बघा खिरीचा स्वाहाकार हा कारण बघा थोडासा शेवटच करायचा की जेणेकरून बाकीची ही बघा सेवा आपली केली जाईल. कारण बघा जेव्हा आपण खिरीचा स्वाहाकार करतो ना तर तेव्हा बघा अग्नी जर बघा लवकर शांत होऊन जाते या पद्धतीने. आता हे बघा हे करून झाल्यावर आई भगवतीच्या चरणी आपण सेवा बघा रुजू केलेली आहे आणि हे जेव्हा शांत होईल ना तेव्हा हे बघा सगळं हे काही जे उरलेलं आहे ना तर तुम्हाला बघा निर्मला टाकायचं आहे. तर बघा अतिशय सुंदर म्हणजेच आता हे बघा घरात हवन झालं ना तर इतकं भारी वाटतं ना की तुम्ही जेव्हा बघा सेवा कराल ना तर तेवढंच बघा तुम्हाला पण छान वाटेल. आणि बघा अगदी तुम्ही श्रीसूक्ताचं जरी हवन केलं, नवार्ण मंत्राचं जरी तुम्ही हवन केलं तर स्वाहा तर स्वाहाकार करायचा आवाज बघा तो मोठा आला पाहिजे. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा आपण बघा स्वाहाकार करतो ना तर तेव्हा आई भगवती तिचं तोंड उघडत असते आणि जे काही बघा आपण स्वाहाकारमध्ये ते टाकतो ना तर ती सगळं ते ग्रहण करत असते. आणि नक्कीच बघा आपल्या घरात ही सेवा झालीच पाहिजे, तर तुम्ही सगळे कराल तर हीच मी बघा आशा व्यक्त करते. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब कर. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.